Raigad जिल्हा परिषदेवर भाजपचाच अध्यक्ष बसेल, प्रकाश भाऊ देसाईंना विश्वास. सुधागडात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पेणच्या ॲडव्होकेट नीलिमा धैर्यशील पाटील नशीब आजमावणार का? प्रकाश देसाई काय म्हणाले?
हां, ठीक आहे.
रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू आहे.
हां, ठीक आहे, ठीक आहे. ओके, ओके.
जिल्हा परिषदेवर बहुमताने सत्ता प्रस्थापित करणं हे प्रत्येक राजकीय पक्षासाठी अस्तित्वाचं बनलंय.
अच्छा. नाही, नाही.
राज्यात नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकीत आपला डंका वाजवल्यानंतर भाजपने आपला मोर्चा जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या हाती घेण्यासाठी वळवलाय. रायगड जिल्ह्यात भाजप संघटनात्मकदृष्ट्या मोठी उभारी घेत असून आज घडीला क्रमांक 1चा पक्ष म्हणून भाजप पुढे आलाय. जिल्ह्यात भाजपला पोषक वातावरण असून रायगड जिल्हा परिषदेवर भाजपचाच अध्यक्ष बसेल असा विश्वास प्रकाश भाऊ देसाई यांनी पालीत माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. सुधागडात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पेणच्या ॲडव्होकेट नीलिमा धैर्यशील पाटील नशीब आजमावणार का, यावर होणाऱ्या विरोधकांच्या टीकेलाही प्रकाश देसाई यांनी उत्तर दिलंय.
हां, ओके, ठीक आहे, ठीक. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक. ओके, ओके.
याबरोबरच देसाईंनी रायगडात भाजपची रणनीती काय, भाजपची लढत कशी आणि कुणाविरुद्ध असेल, भाजपचं सुधागड रायगडात प्रस्थ वाढतंय का, सुधागडात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पेणच्या ॲडव्होकेट नीलिमा धैर्यशील पाटील नशीब आजमावणार का, शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी भाजपचं कमळ हाती घेणार का, रायगड जिल्हा परिषदेत भाजप करिश्मा दाखवेल का, यावर देसाईंनी रोखठोक आणि स्पष्ट भूमिका मांडली आहे.
अच्छा. नाही, नाही, नाही. हां, ठीक.
संपूर्ण देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी या साहेबांच्या नेतृत्वात भाजपने जादुई कामगिरी आणि घोडदौड केली आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मित्रपक्षांच्या साथीने घवघवीत यश मिळवलंय. मात्र नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीतही आपलं प्रस्थ निर्माण केलंय. महानगरपालिका निवडणुकीत तर भाजप पक्ष अव्वल राहिलाय. भाजपची गरज संपूर्ण देशाला असल्याचं जनमानसात सिद्ध केलंय, असंही देसाई म्हणालेत. धम्मशील सावंतसह न्यूज ब्युरो, रायगड.
सर, काय सांगाल, रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत. भाजपची काय रणनीती आहे, नेमके कशा पद्धतीनं आपण मैदानात उतरणार आहात, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगरपालिका महानगरपालिकामध्ये न भूतो न भविष्यती असं दैदिप्यमान यश भारतीय जनता पार्टीने प्राप्त केलेलं आहे. म्हणजे लोकांना किंवा पत्रकारिते करणाऱ्या तुम्ही सगळ्या सर्व मंडळींना अपेक्षित नव्हतं असे सगळ्यांचे डोळे भुवया उंचवतील असं यश भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे. आणि आम्हा मंडळींना याच्यामध्ये फार असं नवल वाटलं नाही, कारण भारतीय जनता पार्टीची घोडदौड आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी जवळून पाहतोय आणि त्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीमध्ये अतिशय जबाबदारीने मी हे विधान करतोय की भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीमध्ये क्रमांक 1चा पक्ष म्हणून जिल्हा परिषदेमध्ये उभारीस येईल.
काय सांगाल, सुधागडमध्ये आपण सक्रिय आहात आणि सुधागडच्या राजकारणाची कमान देखील आपल्या हातामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार घोषित झालेत का? पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, कोण नेमकं उमेदवार म्हणून सक्षम चेहरे आपण या ठिकाणी दिलेत, उच्च शिक्षित चेहरे दिलेत, कसं उमेदवारांचे काय या ठिकाणी आहे?
आमच्या पक्षाचे कार्यकर्ते एवढ्या संख्येने मोठे आहेत आणि सगळे कार्यतत्पर आहेत, सक्रिय आहेत. अशा असल्यामुळे इच्छुकांची खूप मोठी अशी गर्दी आमच्याकडे झालेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशीलदादा पाटील, आदरणीय धारप साहेब, आदरणीय आमदार रवींद्रजी पाटील साहेब, ही सर्व मंडळी अतिशय चाणाक्षपणे ह्या संपूर्ण याच्यामध्ये निवडणुकीमध्ये उमेदवारी जे इच्छुक आहेत त्यांचे रीतसर अर्ज सगळे गेलेले आहेत वर जिल्हाध्यक्षांकडे आणि त्याच्यामध्ये योग्य ते सर्व प्रकारचे निकष लावून भारतीय जनता पार्टीच्या शिस्तीप्रमाणे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने उमेदवार घोषित केले जातील. संभाव्य उमेदवार बरेचसे आहेत, परंतु अधिकृतरित्या अजून घोषित केलेले गेले उमेदवार अजून कुठलेही सुधागड तालुक्यात झालेले नाही.
रायगड जिल्ह्यातल्या सुधागड तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी महायुती असेल, कशा पद्धतीनं गठबंधन असेल, काही ठरलेलं आहे का?
महायुती म्हटल्यानंतर आम्ही महायुती हा पॅटर्न जो आहे तो कधीच तुटण्यासारखा नाही, तो कायमचा राहील. परंतु काही ठिकाणी यश प्राप्त करण्यासाठी काही ॲडजस्टमेंट्स वगैरे कराव्या लागतात, काही ठिकाणी ॲडजस्टमेंट्स कराव्या लागतात, काही ठिकाणी दोन्ही मित्रपक्षांच्या पक्षाची ताकद असते, दोघांनाही वाटतं की आपण लढलं तर आपलं यश आपल्याला प्राप्त होईल, त्यामुळे काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती देखील होऊ शकतात. पण अशा माध्यमातून जर या गोष्टी घडल्या तरी देखील शक्यतो मित्रपक्षांना बरोबर घेऊन लढण्याची भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे आणि ती भविष्यात राहणार आहे.
महायुतीमध्ये शेतकरी कामगार पक्ष जो महायुतीच्या विरोधामध्ये उभा आहे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, यांचं काही आव्हान ठरेल का? कशा पद्धतीनं आपण याकडे बघता?
मुंबई महानगरपालिकेमध्ये काही लक्षवेधी अशा जागा उबाठाला मिळाल्या, मनसेलाही मिळाल्या, परंतु त्याचं जे श्रेय आहे ते मी ठाकरे बंधूंना द्यायला तयार नाही, माझ्या व्यक्तिगत मताप्रमाणे द्यायला तयार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा फार मोठा वर्ग मुंबईमध्ये आहे. अगदी गिरणी कामगारांच्या लढ्यापासून, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून पाहिलं तर फार मोठा असा वर्ग आहे की जो बाळासाहेब ठाकरेंना मानतो. आणि मग बाळासाहेब ठाकरेंचे कुठेतरी ऋण फेडण्यासाठी काही मंडळींनी आजही काही मंडळींच्या घरांमध्ये शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून उद्धव ठाकरेंकडे बघितलं जातं आणि त्याचं फलित म्हणून त्यांना ते यश मिळालेलं आहे. तर ठाण्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर ठाण्यामध्ये फक्त एक सीट फक्त उबाठाची लागलेली आहे, बाकी कुठेही त्यांना यश मिळालेलं नाही. त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि उबाठा यांची युती कुठे यशस्वी होईल असं मला बिलकुल वाटत नाही.
सुधागड तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गट जांभूळपाडा परळी विभागामध्ये ॲडव्होकेट निलिमाताई धैर्यशील पाटील यांचं नाव चर्चेत आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालंय का? आणि इथल्या स्थानिकांची मागणी आहे किंबहुना विरोधक देखील आरोळी ठोकतायत की बाहेरून आणलेला उमेदवार या ठिकाणी नसावा. काय सांगाल, कसं बघता याकडे, काय आपली प्रतिक्रिया?
बाहेरून आलेला उमेदवार असं बोलणं म्हणजे हास्यास्पद आहे, कारण ही निवडणूक जिल्ह्याची आहे आणि जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक कुठेही उभा राहू शकतो, कुठेही उभा केला जाऊ शकतो. त्याच्यामुळे ॲडव्होकेट निलिमाताई पाटीलांबद्दल असं बोलणं चुकीचं आहे, किंबहुना त्याला कुठल्याही प्रकारचा अर्थच नाही आहे. ही केविलवाणी तडफड धडपड असं म्हणावं लागेल. परंतु अशा प्रकारची कुठलीही अजून घोषणा झालेली नाही. ही घोषणा करण्याचा अधिकृत अधिकार हे जिल्हाध्यक्षांना आहे. जिल्हाध्यक्ष त्या पद्धतीने घोषणा करतील. आमच्याकडे जिल्हा परिषद जांभूळपाडासाठी 4-4 उमेदवार इच्छुक आहेत आणि अतिशय कॅपेबल कॅलिबर असलेले उमेदवार आमच्याकडे आहेत. म्हणजे काही उमेदवार आम्ही ज्यांना फोर्स करतोय की तुम्ही उभं राहा, पण ते उभे राहायला तयार नाहीत, असेही काही उमेदवार आहेत. असं असताना एक वेगळा निकष, लोकांची कामं, भविष्यामध्ये जिल्हा परिषदेबरोबर अप्रोच, तालुक्याचा अप्रोच, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन उमेदवार फायनल केला जाईल आणि तो निरपेक्षपणे फायनल केला जाईल, घोषित केला जाईल याची मला खात्री आहे.
सुधागडमध्ये किती जागा आपण लढवाल आणि कशा पद्धतीने युतीचं काही गणित ठरलंय का आणि जिंकाल किती जागा?
युती झाली तर आम्ही सगळ्याच्या सगळ्या 6च्या 6 जागा निश्चित लढू, जिंकू याची खात्री आहे. आणि आम्ही स्वतःच्या ताकदीवर जरी लढलो तरी 6च्या 6 जागा दोन्ही जिल्हा परिषदा आणि 4 पंचायत समित्या या निवडून आणण्याची ताकद आज भारतीय जनता पार्टीमध्ये उभी राहिलेली आहे. किंबहुना ती आहेच, परंतु थोडासा त्याग मित्रपक्षांसाठी करण्याची भूमिका भारतीय जनता पार्टी आणि आमच्या नेते मंडळीची असल्यामुळे जर त्यांनी त्या पद्धतीचा निर्णय घेतला तर तो आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना शिरसावंद्य असेल.
शिंदे शिवसेनेचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी जे इतर पक्षातले आहेत ते या ठिकाणी भाजपात येण्या पक्षप्रवेश करतील अशा काही त्या ठिकाणी चर्चा आहेत, काय सांगाल या चर्चांबद्दल?
याबद्दलच्या चर्चा याच्या अगोदरही 3-4 वेळा झाल्या होत्या, परंतु आता सध्या चर्चा आहे असं मला माझ्या कानावर तर नाही आहे, पण असेल तर वरिष्ठ लेवलला तशी चर्चा झाली आणि त्यांचा प्रवेश झाला तर त्यांचा आम्ही पक्षामध्ये स्वागतच करू.